या.
आम्ही नाशिकजवळ आडगाव. माझं नाव
नाव काय आहे तुमचं?
नाव सांगा.
केरू रुंजा शिंदे.
हं.
मी
किती वारी?
माया काही मोजल्या नाही, पण दहा पंधरा तरी झाल्या असतील.
कोणत्या एस पालखी सोहळ्यासोबत?
माझ्या देहूवरूनही दोन झाल्या, आळंदीवरूनही तुकाराम महाराजांच्या ह्याच्यात दोन झाल्या आणि इकडून तर काही मोजल्याच नाही, भरपूर झाल्या बुवा, असं दहा पंधरा तरी झाल्या.
बर बर. अच्छा अच्छा.
आणि त्याच्यात मी दोन वर्षापूर्वी नर्मदा परिक्रमा पायी केली. मला विण्याचा बी छंद लागला, मी विणा पण घेतो कीर्तनात आणि खूप आनंद आहे. खूप म्हणजे असं वाटतं केव्हा वारी येईल, केव्हा मी पंढरपूरला ढळल. आणि यात आमचा शिवाजी भाऊ होते ना, ते आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून सोबतच चालायचो.
हा. बर.
खूप चांगला माणूस होता.
हं.
तो जरी गेला तर आता त्यांचा मुलगा, भाऊ आणि सगळे सहकारी खूप चांगले काळजी घेत्या सगळ्यांना, कोणाला कमी पडलं काय, खूप म्हणजे खूप सेवा करतात ते बी. आणि आपणही बी नाही काही, पण मग भजनात काकड्यात संध्याकाळ सकाळ थोडं कधी कधी कीर्तन असले तर मग स्टेजवर जायचं, थोडं बसायचं, टाळ घ्यायचा, असं विणा घ्यायचा.
टाळ घ्यायचा. बर. आणि रस्त्याने किती चालता?
रस्त्यानं साधारण वीस किलोमीटरच्या वरच राहतो, मग काही बावीस किलोमीटर, काही सत्तावीस किलोमीटर. आता कालचं अंतर थोडं जादा होतं, पस्तीस किलोमीटर होतं.
हम्म, हम्म.
तर मग रस्त्याने बी आम्ही भजना भजनाचाच आनंद लुटितो.
हम्म.
खूप गायक मंडळी आहे, खूप भजन वेगवेगळे काकड्याचे अभंग होता, भोपाळ्याचे अभंग होता, वासुदेवाचे अभंग होता, आंधळा पांगरा बायरा गवळणी होत्या.
हम्म.
खूप खूप आनंद आहे. असं एकदा आलं का माणसाला परत आम्ही काही भजन सोडून या त्या जातीने दिवसभर भजनातच आम्हाला काही समजत नाही केव्हा ठिया येतो, केव्हा बुवा आपण आलो, एवढ्या लांब कसं आलो, काही समजत नाही.
हे नामस्मरणाची ताकद आहे थोडक्यात.
हा,
आणि तसं मग चालायचं म्हणल्यावर किती च- चलन का माणूस एवढा लांब?
नाही नाही, बोर बोर होऊन जातो एकदम, म्हणजे एकदम. मग ते काय, मग संसाराच्याच परमार्थाचा सोडून संसाराच्याच गोष्टी चालू राहत आहे. या संसाराच्या पायी देव आठवत नाही, मग नामही येत नाही, काहीच नाही. मग विचारायचं त्यांच्या त्या गप्पा मी ऐकल्या बऱ्याच जणांच्या, तुला किती पोरं आहे, तुझी पोर कुठं दिले, तुला पोरं किती आहे आणि काय करते आणि ते एकत्र आहे का वाहिले.
हम्म. हा,
ह्याच संसाराच्याच गोष्टी.
त्याचा काही उपयोग नाही.
संसार दुःखमुळं आहे चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
बरोबर.
त्याच्यामुळं नामस्मरणात वेळ घालायला पाहिजे प्रत्येकानं. खूप आनंद आहे आणि नामस्मरणात तुम्हाला एवढा आनंद आहे नाम घेता विठोबाचे पर्वत जळतील पापाचे, ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेद शिनला झाली सीमा, ऐसा नामाचा महिमा. वाल्या कोळी दुराचारी नामे तरिता अपार, घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापाचे. सेना बैसला निवांत विठ्ठल नाम उच्चारित. एवढे माणसांना समजत असून लोक इकुणच्या तिकूनच्याच गप्पा मारत, नामात वेळ घाला असं माझं स्वतःचं बुवा हे.
मत आहे.
प्रत्येकाला नाम घेतलं तर खूप नामात ताकद आहे, नामाशिवाय दुसरा पर्याय नाही आहे.
बरं, घरात कोणी वाऱ्या करत होता का पहिलं?
आता माझं स्वतःची जर कहाणी सांगितली तर खूप मलाही वाईट वाटतं.
हा. हम्म.
मी सहा महिन्याचा का सात महिना तेव्हा आई वारली, अकरा वर्षाचा होतो तेव्हा वडील वारले.
बरं. हम्म.
मला दोन बहिणी, एक बहीण आता माझी पंच्याण्णव वर्षाची, माझी भाची माझ्याहून मोठाली, ती वारली तरी तेरावं झालं आणि मी लगेच नगरपासून वारी दुपारून लगेच निघून आलो.
हम्म.
मला वारी आली का खूप आनंद होतो. पैठण, आळंदी, मुलं दोन मुली दोन मुली सगळ्याचे लग्न झाले, ते बी मस्त करते संसार आणि आपण परमार्थ मस्त करायचं.
किती दिवस आधीपासून ओ- ओढ लागते, वेध लागते तुम्हाला?
अहो वर्षभर मा चालूच आहे. हे झालं का आता आळंदीची येईल, हा कार्तिकीला, ते झालं का परत षष्टी, षष्टी पैठणला एकनाथ महाराजांची, म्हणजे सारखं भ्रमणच करीत राहायचं असं.
कार्तिकी. बरोबर. बर बर
त्याच्यामुळं खूप आनंद आहे वारीमध्ये.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
बोला बोला बाबा, बोला, नाव सांगा.
माझी पहिलीच वारी आहे.
पहिलीच वारी तुमची.
हो.
नाव काय सांगा?
नामदेव गोविंद जगताप, सामनगाव.
सामनगावचे तुम्ही.
हा.
बरं, आता पहिल्या वारीत कस काय अनुभव तुम्हाला आला?
मला इतका आनंद झाला आहे का मी पहिलीच वारी मला चांगली वाटली.
हा, मग आता रस्त्याने चालताना आनंद घेता का नियोजनात असता तुम्ही?
नाही नाही, रस्त्याला आनंद घेतोय.
हा हा हा. मग आता ए- एवढं आता पहिल्यांदाच एवढं चालायचं म्हणलं थोडं थकायला होत असं नाही एवढं फिरून.
नियोजन थकायला होतं, पण मग काही वाटत नाही.
तुम्ही मागं पुढं मागं पुढं आपलं चालू असतं इकडे.
चालू असतं.
बरं, आणि नियोजन असते तर कसं काय मग?
नियोजनच्या ठिकाणी बी चांगले आहे.
दिंडीचं नियोजन चांगलं आहे एकंदरीत.
चांगलं आहे.
बरं, आता इथून पुढं मग कसं, आता याच वर्षी का पुढच्या वर्षी येणार?
पुढच्या वर्षी बी येणार.
येणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
बरोबर. थोडक्यात वारी आवडली म्हणायची.
वारी आवडली.
बरं, घरात कोणी करत होतं का आधी?
नाही, पहिल्यांदाच.
तुमच्यापासून सुरुवात झाली थोडक्यात.
हो.
बरं, आई वडील आजोबा वगैरे असं कोणी?
वडिलांनी एकदा केलेली.
एकदा केली होती.
हो.
बरं, आणि आता इथून अं, ह्याच पालखी सोहळ्यासोबत येणार का दुसरीकडून कुठून काय?
मी एक पालखी.
याच दिंडीसोबत वगैरे.
हो.
बरं, बोला.
नाव सांगा.
कारभारी जगताप, सामनगाव.
बर.
माझी तिसरी वारी आहे.
हा.
तर म्हणजे मला पहिल्याच वारीला इतका अनुभव आला होता का आम्ही आपल्या द- जेवणाचा ठेपा चुकून पुढे गेलो अचानक, कुठे प पुढं कुठंच असं खायला मिळालं नाही आम्हाला.
हम्म. हम्म.
तर मग एका झाडाखाली जाऊन झोपलो.
हा. हा.
तर एक वयस्कर आजी आम्हाला बा भाकरी आणि ठेच्याचे मिळा मिळालं खायला आम्हाला. त्यावेळेस मा अक्षरशः म्हणजे डोळ्यात पाणी आलं होतं. कारण लोक म्हणतात देव नाही, पण अक्षरशः देव हाय बरोबरच असतो.
ते कोणाला उपाशी ठेवून देत नाही.
वारकऱ्यां नाही, कोणालाच उपाशी ठेवत नाही. वारकऱ्यांबरोबर नेहमी सतत आहेच बरोबर.
बरं, आता किती वारी म्हणली तुमची?
माझी तिसरी वारी.
तिसरी. याच पालखी सोहळ्यासोबत.
हो, याच.
आता काय तुम्हाला ठेपे बिपे सगळे माहीत झाले?
सर्व माहिती.
बरं, आता पा पायी चालता का नियोजनात कुठं असतं?
पायी पायी चालतो.
दिंडी सोबत का मागं पुढं?
मागं पुढं जसं म्हणजे हा तसं.
जसं होईल तसं आपलं. आणि काय कशी व्यवस्था आहे दिंडीची वगैरे?
दिंडीची व्यवस्था काही म्हणजे विचारायलाच नको. घरच्या वाणीच एकदम असे जे पाहिजे ते व्यवस्थित वेळेवर मिळतं सर्व काही.
आणि आता किती दिवसापासून असं वाटतं वारीला जावा वारीला जावा?
वारी म्हणजे संपूच नाही असं वाटतं. म्हणजे ग- <laughs> संपून एक महिना कुठं जातो समजत पण नाही.
बरोबर चालले तरी परतीला पण असता का?
हो, नाही, परतीला नसतं, परतीला नाही.
बर बर, धन्यवाद. बोला, नाव सांगा.
सदाशिव नाठी, पाडी,
पाडे का हो? कुठं आलं ते?
दिंडोरी तालुका, हां, नाशिक जिल्हा, दिंडोरी तालुका, गाव दिळवंडी पाडी.
दिंडोरी. तुम्हाला जिल्हा कुठला आहे? बर. किती वारी आता आहे?
आता ही माझी जवळ सहावी वारी, सहावी वारी हा.
सहावी. कोणत्या पालखीसोबत याच?
याच पालखीवर सुरुवात केली. ही पाल ज्यावेळेस सुरुवात झाली ती सुरुवात आम्ही तिथून केली आम्ही दोन हजार एकोणीसपासून.
अच्छा अच्छा. म्हणजे त्याच्या आधी काय कुठून गेले नव्हते तुम्ही?
नाही, त्याच्या आधी नाही कुठे गेलो. त्याच्या आधी परत त्र्यंबकेश्वर पायी जायचो आम्ही.
बरं, आता कसं मग तुम्ही पायी चालता, नियोजनात असता, कशा प्रकारची भूमिका?
मी माझ्याकडे गाडी चालवायला असते.
बरं.
रस्त्यावर चालली, काही पेशंट असले कोणी ते आता ज्या यांचाच आहे पाण्याची व्यवस्था दरवर्षी. बाकी मग कोणी आजारी पडलं, कोणाला काही त्रास झाला, त्याला घेऊन जायचं दवाखान्यात, परत सेवा करायची आपल्या तेवढी कप लोकांची बोजे बाजे व्हायची
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जे जे पडेल ते काम करण्याची तयारी.
ते आपण करायचं. हां हां आणि चालू वर्षी आता ज्या पाण्याचे जे आर पुरवणे, सर्व दिलेलं फिल्टर पाणी पुरवणे, हे नियोजन चालू आहे.
हम्म. हम्म. आणि थोडक्यात आता इकडं अं, जे जे सगळ्या ठिकाणी जे आरचं पाणी उपलब्ध होतं का तुम्हाला?
हो हो, थोडं जातो मध्ये पाच दहा किलोमीटर जावं लागतं, पण मग उपलब्ध होतं.
हम्म.
काही ठिकाणी फ्री मिळतं, काही ठिकाणी पैसे द्यावं लागतं असं.
आपण अं, ते स्वच्छ प- दररोज ठिकाणीच भेटन अशी गॅरंटी?
हो हो, गॅरंटी आहे, मग भेटतंच.
बर.
किती लांब असतो आम्ही घेऊनच येतो ना.
अच्छा, आणि मग तिथं पण नंबर वगैरे?
नंबर असतो थोडाफार, एक दोन गाडी मागं पुढं असते.
हां. आणि एखाद्या दिवशी समजा नाहीच ॲडजस्ट झालं, मग काय सोय असते?
ॲडजस्ट करून घेतो आम्ही, ॲडजस्ट होत नाही असं हो करतोच आम्ही.
करावंच लागतंय, कारण नाही तर दुसऱ्या पाण्याने हे आरोग्य खराब व्हायचे, कुठं आजारी पडायचे काम.
नाही नाही, प्यायचा लोकांच्या तब्येती खराब नको व्हायला याच्याकरता पाणी आम्ही चांगलं स्वच्छ पाणी आणतो.
बरोबर. आणि आता किती जार आहेत तुमच्या गाडीत साधारण?
आता आमच्या गाडीमध्ये साधारण अडतीस ते एक्केचाळीस जार आहेत, पण पस्तीस छत्तीस डेली भरून आणतो आम्ही.
मग स- तुम्हाला दुपारच्या ठेप्याला पण लागणार आणि ते संध्याकाळच्या ठेप्याला पण तेवढेच लागणार.
दुपारी हो, दुपारी पण तेवढीच, संध्याकाळी पण तेवढीच.
बरं, आता कसं काय नियोजन वाटतं तुम्हाला दिंडीचं या?
एकदम छान.
आणि वारीबद्दल कसं काय?
अशी व्यवस्था वारीचं काय एकच नंबर काम.
हा, थोडंफार चालण्याचा विलण्याचा आनंद घेता का नाही?
चालण्याचा घेतो दरवर्षी, यावर्षी काय जमला नाही.
हा हा हा
दरवर्षी मी पुढे जाऊन ठेप्यावर गाडी लावून देतो, रिटर्न परत मागं पालखीपर्यंत यायचं, परत चालायचं, मी डबल सेवा करायची.
हा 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 हा.
या वर्षी तसं करताच नाही आलं, पाण्याचं नियोजन असल्यामुळं ते जमलंच नाही ते आता.
अच्छा, ह्याच नियोजन. कसा एक प्रकारचा आनंद आहे.
खूप मोठा आनंद, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही.
बरोबर. आता ही वारी क- अजून कोण करत होतं का इथून पुढं आधी करा?
इथून आधी आमच्या आजोबांनी केली होती, वडिलांनी फक्त एकदाच केली फक्त, आणि नंतर मग मीच करतो मग.
बर बर. आणि त्याचबरोबर आता हे वारी सोहळ्याबद्दल, दिंडी सोहळ्याबद्दल आता अजून किती वर्ष इथून पुढे डोक्यात हे करायचं हे ते?
आहे तोपर्यंत, जोपर्यंत सोडायचं नाही.
तवर सोडायचं नाही अजिबात.
गाडी चालून का होईना, गाडीत पण यायचं, सेवा होईल तेवढी करायची.
बरं बरं, गाडीत का नाही यायचंच आपलं.
हो यायचं, सेवा करायची. पायी काय आपल्याला चालता येत नाही, त्याच्यामुळे ही सेवा करायची.
बरं बरं, धन्यवाद.